प्रकारे आता भाजपच्या या नेत्यांनी जल्लोषाला सुरुवात केलेली आहे. थेट जातो मी आझाद मैदानात, कारण तमाम मराठे तिथे आता आपल्या सोबत आहेत. विनायक डावरुंग माझा सहकारी त्यांच्या सोबत. विनायक, त्यांच्या भावना पुन्हा एकदा जाणून घे, कारण बैठक जी आहे ती त्यांनी सुरू केलेली आहे. काय नेमकं म्हणतायत, समाधान व्यक्त करतायत का? 16% आरक्षण त्यांना मिळालेलं आहे, मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द पाळलाय, काय सांगतायत?
वैभव, बरोबर आहे. आपण जर पाहिलं ती बैठक या ठिकाणी सुरू आहे. आपण जर पाहिलं तर बैठकीचं विचारमंथन सुरू आहे, परंतु हे आपण जर आरक्षणाचा जो मुद्दा होता, आरक्षणाचे जे मोर्चे निघाले होते यामध्ये महिलांचा सहभाग सुद्धा महत्वाचा होता. आपल्यासोबत स्वाती नकाते आहेत. मॅडम, काय सांगाल, 16% आरक्षण जे आहे ते आता जाहीर होत आहे, विधेयक मंजूर होईल काही वेळातच, काय समाधानी आहात का तुम्ही, काय सांगाल?
ज्या म्हणजे गोष्टीसाठी आम्ही लढत आलेलो आहोत आणि ती गोष्ट आता तोंडावर आलेली आहे. म्हणजे ती तुम्ही म्हणताय की आता इथून आम्हाला नेमकं तिकडे काय चाललंय हे दिसत नाहीये, परंतु तुम्ही म्हणताय की ते आता टप्प्यावर आणि मिळतंय. सो या गोष्टीसाठी आम्ही समाधानी आहोत, परंतु आम्ही जास्त समाधानी तेव्हा असू जेव्हा आम्हाला हे जे मिळालेलं आहे 16% हे कायद्याच्या कसोटीमध्ये टिकणारं आणि स्टेटमध्ये आणि सेंट्रलमध्ये असणारं असावं. हे
कुठेतरी भाजपकडून जल्लोष जो आहे तो सभागृहात करताना पाहायला मिळतोय, त्याकडे कसे पाहताय? कारण भाजपचे आमदार आहेत, सगळेजण फेटे बांधून हा जल्लोष जो आहे तो सभागृहात साजरा केला जातोय. तुम्ही जल्लोष काही साजरा करणार आहात का? कारण आरक्षण एवढ्या वर्षात नंतर मिळतंय.
दोन जल्लोष सांगेल मी, अगोदर भाजपाचा आणि यानंतर आमचा. जसं शिवस्मारकाच्या भूमिपूजनाच्या वेळेस ज्या पद्धतीने त्यांनी केलं होतं आणि आता शिवस्मारकाची बांधणी किंवा तयारी किंवा शिवस्मारक उभारणी किती विलंब आहे, किती दिसतंय. जल्लोष त्यांनी केला तेव्हा सगळ्या महाराष्ट्रानं बघितला आणि त्यांचा शिवस्मारकाचा विलंब सुद्धा पाहिला. आता सभागृहामध्ये ते जल्लोष करतील, डीजे लावतील, नाचतील, परंतु त्यांनी त्यांच्या पद्धतीने जल्लोष करावा. मराठा क्रांती मोर्चा, मराठा क्रांती मूक मोर्चा कुठल्याही प्रकारचा जल्लोष करणार नाही, कारण आमचे 42 जण गेलेत. आमचे माथाडी कामगारांचे जे नेते होते ज्यांनी मराठा आरक्षणासाठी स्वतःचं बलिदान दिलं ते सुद्धा म्हणजे गेलेले आहेत. मग असे आमचे सगळे बांधव जेव्हा जातात ज्यांच्या आरक्षणासाठी आम्ही लढतो, आम्ही कसा जल्लोष साजरा करणार नाही? आमच्या 12,000 तरुणांवरच्या जोपर्यंत केसेस वापस येत नाहीत, जोपर्यंत ज्या युवकांचे बलिदान गेलेले आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची शासन चांगली मदत करत नाही, तोपर्यंत आम्ही जल्लोषाची सरकारनं काय महाराष्ट्रातल्या कुठल्याही सामान्य व्यक्तीनं जल्लोषाची अपेक्षा करू नये.
आपण जर पाहिलं तर शैक्षणिक टक्केवारी जी होती 8% मागणी होती, मागास आयोगाने सुद्धा 8% दिलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल? कारण 100% शैक्षणिक मागास आहे हा संपूर्ण समाज असं त्यामध्ये दाखवण्यात आलं.
इकडे बघा, आरक्षणासाठी जी प्रोसेस पाहिजे त्यात मराठा पडलाय आणि मागासवर्गीय आयोगानं जे पण काही आम्हाला दिले ते आम्ही स्वीकारतोय. आणि आयोग आम्हाला जिथेही कुठे टाकेल आणि जिथेही कुठे आम्हाला आरक्षण देईल, आयोगाच्या दिलेल्या नियमावलीनुसार जिथे आम्हाला आरक्षण मिळेल ते आम्ही स्वीकारू आणि त्या स्वीकारलेल्या आरक्षणामध्ये, टिकणाऱ्या आरक्षणामध्ये ज्या फॅसिलिटी आम्हाला मिळतील ते आम्ही स्वीकारायला तयार आहोत.
बरोबर आहे. चित्रपटाबाजू काय सांगाल, 16% आरक्षण जे आहे ते मिळतंय तुम्हाला, एवढ्या वर्षाचा हा संघर्ष आहे, कसं पाहताय याकडे, किती आनंदित आहात? कारण संपूर्ण संघर्ष आहे राज्यभर सुरू होता, आता हे आरक्षण मिळतंय.
28 वर्षाचा लढा हा इथपर्यंत आम्ही आलोय. आज बी 100% जिंकलेलो नाही, 85% आलेले आहे. राहिलेलं 15% बिल जोपर्यंत सर्वसहमतीने पारित होत नाही आणि त्याचं कायद्यात रूपांतर होत नाही आणि वरून जर कोणी कोर्टात चॅलेंज केलं त्या कोर्टातून जोपर्यंत सँक्शन येत नाही की मराठे आता मागासवर्गीय आहेत आणि ऑथोराईज आरक्षण यांचं झालेलं आहे, तोपर्यंत आम्ही जल्लोष करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि त्याच्या व्यतिरिक्तही राज्याची समिती इथं बसलेली सगळ्यांना आम्ही ठराव ठेवणार आहे समोर. संध्याकाळी ज्यावेळेस बिल पास होईल त्याची प्रत जोपर्यंत आमच्या हातात येत नाही ती प्रत सगळ्याला दाखवली जाईल आणि त्याच्यानंतर सर्व राज्य समन्वयकांनी निर्णय द्यायचा आहे की आता याच्यावरती काय प्रतिक्रिया द्यायची. त्याच्याशिवाय आम्ही कुठलीही ऑथोराईज प्रतिक्रिया देणार नाहीत.
भाजप सभागृहात मात्र जे भाजपकडून जल्लोष सुरू झालाय त्याबद्दल
राजकीय जल्लोष हा प्रत्येक पक्ष करू शकतो. मराठा क्रांती मोर्चा हा कुठल्याही पक्षाचा नसून सर्व संघटना मिळून एकत्रित आलेली ही शिखर संघटना आहे, शिखर संघटना आहे. त्यामुळे इथं राजकीय विषय येणार नाही. आम्ही कुठल्याही पक्षाचे बांधील नाही. तर सामाजिक लढा होता, 28 वर्षाचा हा सामाजिक लढा आज आम्ही त्याच्या जवळ पोहोचलेलो आहोत. म्हणून आमचे हे समन्वयक कुठल्याही पक्षाचे प्रतिनिधी नाहीत, हे फक्त मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक आहेत.
साहजिकच आहे वैभव, आपण जर पाहिलं तर जोपर्यंत कायद्यात टिकणार आरक्षण घोषित होत नाही तोपर्यंत कोणताही जल्लोष नसेल असं हे सगळे मराठा बांधव जे आहेत त्या या ठिकाणी बोलताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. वैभव.